आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पाची रूपरेषा नमो ॲपवर सामायिक केली आहे. या रूपरेषेत रोजगार निर्मिती आणि कौशल्यासंबंधित विविध सरकारी घोषणा, योजना आणि नवीन उपक्रमांची सोप्या पद्धतीनं माहिती देण्यात आली आहे. रोजगाराला प्रोत्साहन देणाऱ्या योजनांसह नवीन रोजगार निर्माण करणं, एक मजबूत आणि कार्यक्षम मनुष्यबळ तयार करणं आणि रोजगार निर्मात्यांना सक्षम करणं हे या अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट असल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या एका संदेशात म्हटलं आहे. जम्मू आणि काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात मच्चाल सेक्टरमधल्या कामकारी भागात आज सकाळी सुरू झालेल्या चकमकीत एका पाकिस्तानी नागरिकाला ठार करण्यात आलं असून या चकमकीत सुरक्षा दलाचे पाच जवान जखमी झाले आहे. या भागात अद्यापही चकमक सुरू आहे. शासकीय कामकाज अधिक सुरक्षायुक्त करण्याचा निर्धार महाराष्ट्र शासनानं केलाय. शासन ते शासन आणि शासन ते नागरिक अशा पातळीवर संदेश वहनासाठी ॲप देण्याचा विचार सुरू होता. त्यासाठी सामान्य प्रशासन विभागानं एक परिपत्रक काढून माहिती दिली. संदेश हे ॲप शासनानं पुरस्कृत केलं आहे. पत्रकात त्याची माहिती स्पष्ट करण्यात आली असून डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत आत्मनिर्भर भारताचा एक उपक्रम म्हणून संदेश ॲप उपयुक्त असेल. मुक्त स्रोत आधारित, सुरक्षित आणि स्वदेशी इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्म देणारी ही प्रणाली असणार आहे. भारतानं एडीपीसी अर्थात आशियाई आपत्ती सुसज्जता केंद्रांच्या अध्यक्षपद स्वीकारलं आहे. एडीपीसी ही आशियाई आणि पॅसिफिक क्षेत्रात आपत्ती निवारण आणि पर्यावरण लवचिकता याबाबत सहकार्य आणि अंमलबजावणी करणारी स्वायत्त आंतरराष्ट्रीय संघटना असल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयानं सांगितलंय. भारतासह बांगलादेश, कंबोडिया, चीन, नेपाळ, पाकिस्तान, फिलिपाईन्स, श्रीलंका आणि थायलंड हे शेजारी देश एडीपीसीचे संस्थापक सदस्य आहेत. जागतिक तसंच प्रादेशिक स्तरावर आपत्ती जोखीम नियंत्रण राखण्यात भारताची भूमिका महत्वाची राहिल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयानं म्हटलंय. जम्मू आणि काश्मीरमध्ये वर्ष दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत शासकीय आणि निवासी अशा सुमारे चाळीस हजार इमारतींवर सौर ऊर्जेचे अनेक प्रकल्प उभारण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलंय. यामुळे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जम्मू आणि काश्मीरमध्ये अतिरिक्त दोनशे सत्तर मेगावॅट सौर ऊर्जेची निर्मिती होणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात पुन्हा जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं सत्तावीस मार्गांची वाहतूक बंद झाल्याची माहिती नुकतीच आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.